पी एस I यांच्या फॅमिलीतलं कोण असेल तर चला पावसात टाळ्या करा की त्या मुलीसाठी. अंधार फार झाला पण ती जपून ठेवा. खऱ्या अर्थानं आपण म्हणतो मा जिजाऊंचा महाराष्ट्र आहे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा महाराष्ट्र आहे, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा महाराष्ट्र आहे. पण खऱ्या अर्थानं या लेकीच्या जीवनाचं संवर्धन झालं तर त्यांचा वारसा आपण टिकवेल हे साध्य ठरेल. प्राध्यापक माऊली जाधव सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस सोलापूर यांच्यातर्फे तिला शंभर रुपये. विक्रमला सिद्धेश्वर जाधव तर्फे शंभर रुपये आलेत, माझ्याकडे घेऊन जावा विक्रम गायकवाड. सन्माननीय भारत बापू माने यांच्यातर्फे शंभर रुपये पैलवान कल्याणी गादीकरला. शरद जाधव यांच्यातर्फे शंभर रुपये कल्याणी साळुंकेला, वैष्णवी साळुंकेला. पलीकडे रामा शेळके हिरव्या लांगेचा, महाटातला एक तगडा पोरगा शिवधडीचा हराळवाडीचा आणि सचिन काळे काळ्या लांगेचा. दत्ता बोडे आला नाही त्यामुळे रोहन पवार बरोबर कोण कुस्ती करते का बघा. कुलकर्णी काका तर्फे सोळंकी पैलवानला शंभर रुपये योगासन पटूला. सचिन काळे काळ्या लांगेचा. या पोरीला मी सांगितलं होतं शांत कुस्तीच्या वेळेला ये म्हणून, ती कुस्ती महाटातली फार चांगली लागली आहे. रामा शेळके हराळवाडीचा, भरत मेकाले पैलवानचा पट्टा आहे. सचिन काळे फुलवाडीचा इंटरनॅशनल पैलवान, शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी नामदेव पटेलचा पट्टा आहे. फुलवाडीचे सिद्धराम मधने पैलवान पंताच्या भूमिकेत आहे. ती महाराष्ट्रातील तगडी कुस्ती आहे. जे कुस्तीच्या बाजारात रोज फिरतात त्यांना माहिती आहे ती कुस्ती काय चालली आहे. हा अनेक ठिकाणी रोज मैदान असतात, पण कुरुलच्या मैदानामध्ये ऐतिहासिक कुस्ती लागली ती. उद्याचं सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची मनगटात त्यात ताकद आहे. सचिन काळे उद्या रामा शेळके, बघा कुस्ती. विष्णू बापू आता थोडं या पूर्वीला पक्षी देताना पुकार लावू नका, कोणालाही विनंती, हातात द्या तिच्या मदत काय करायची असेल तर. ती कुस्ती एक अतिशय हृदयाचं ठोको चोकवणारी कुस्ती आहे. या वैष्णवी सोळंकीला तुम्ही बक्षीस दिलं तर पुकारा लावू नका, लेकीला दान देताना उदार अंतःकरणाने दान द्या.
दक्षिण
किरण मिसाळ, सचिन पाटील.
हो कुस्ती बघा, रामा आणि सचिन.
खेळलं त्यांना मच्छी खेळलं ते बघ की इच्छा पण
जशी गौतम शिंदेची आणि पैलवान रिया गौतम शिंदेची विक्रम गायकवाडची कुस्ती झाली तशीच कुस्ती. विक्रमचं नेलं का शंभर इथलं?
त्याचा मच्छीचा
बरीच कुस्ती वेळ झाला चाललेली आहे, एवढा उशीर ती थांबतच नाही दोघं जण. आजच एवढा वेळ गेला ह्या कुस्तीसाठी. इथं लढतो तो पोरगा महाटातला अस्सल असतो. कुरुलला आयऱ्या गैऱ्या पैलवानला मसोबा केसरीला इथं संधी मिळत नाही. पीरसाहेब केसरी, पठाण साहेब केसरी इथं चालत नाहीत.
अहो त्याला वीस हजार रुपये गेले तर कोण उठत नाही. मी धनाजी मध्ये बोलतोय, कशाला दहा हजार करता आपा फिरवा त्याला. त्याला वीस हजार रुपये दिले तर कोण उठत नाही. लंबी रेस का घोडा आहे हो. वीस हजार करा त्याला, कोण उठलं तर मला सांगा. आग आहे ती धरलं का पुलती आहे.
वीस हजार रुपये हजार.
हा मशीन तापलंय आता एटीएम. पैलवान सचिन, पैलवान रामा, हार जीत ही चालणार आहे. चला पुढचे पैलवान सचिन पाटील, करण मिसाळ, चेली नंदा, राहुल काळे, विजय शिंदे, पैलवान सुरेश ठाकूर, संतोष जगताप गाडीला हिटर द्या. विकास धोत्रे आणि पैलवान प्रतिस्पर्धी यांची तयारीला लागा.
सचिन पाटील किरण सचिन पाटील किरण मिसाळ चला लवकर.
सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार आहे. त्यामध्ये हो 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 सोडा सोडा दोघे सोडा. हे रामा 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 सिस्टीम त्यांच्या माध्यमातून दरवर्षी लागते. दोस्ती मंगल कार्यालयाचे मालक. फार चांगली झाली कुस्ती. तुम्ही निर्णय घ्यायचा, मी काय सांगणार. बरोबर कुस्ती सुटली. माग साठी आता आणि ती कुस्ती आता इथून पुढे तापते मेकाले असतात. कुस्तीत कोणी कोणाला पाडू द्या. महान मल्ला या महाराष्ट्राच्या कुस्तीचं वैभव भरत मेकाले पैलवान यांच्यातर्फे पाचशे रुपये बक्षीस लागले. आता मशीन तापली आहे, बघा आता कुस्ती. शाबास शाबास, हटे हटे, शाबास शाबास शाबास. माग तात्या तात्या गेली वीस वर्ष झाला असा चेहरा आहे, असाच गोरा गोमटा तात्या आहे. तात्याच्या चेहऱ्यावर काय तेच कमी होईना. कुस्ती लावत्यात.
बाबासाहेब जाधव गुरुजी एक ज्ञानवंत माणूस, प्रमोद लांडे, छत्रपती तात्या, भारत माने यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. महिला कुस्ती वैष्णवी सोळंकी महाराष्ट्र चॅम्पियन आणि पायल गाडेकर बुलढाणा. चला, शुभम मुळे आलेला आहे. कुस्ती महिलांची लागते. हो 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 वाहेगुरु.
सचिन पाटील किरण मिसाळ ही कुस्ती रमेश आप्पा जाधव यांच्यातर्फे लागेल.
इथून पुढं असेच मुकाबले सर्व. कुंडीला घुसण्याचा प्रयत्न सचिन काळेचा होता. मोठ्या तडपेनं पैलवान रामा शेळके यानं तो हल्ला झोकावला. इकडे मुलींची कुस्ती लागली, करा की टाळी त्या मुलींच्यासाठी. आई वडिलांचं भावांचं कर्तव्य आहे लेकरं हे कर्तृत्ववान निघावी यासाठी घरातली माणसं सतर्क असणं काळाची गरज आहे. आकाशातला पाण्याचा थेंब जर गटारीत पडला पाय धुतण्यायोग्य राहत नाही. काशीनाथ कदम तर्फे त्या दोघींना पन्नास पन्नास रुपये सोडवा असू द्या. कुणाला कोणी पाडाव, कशाला दोनच मुली आहेत, लेकरांचा अपमान नको. सन्माननीय बाबासाहेब जाधव गुरुजी यांच्यातर्फे त्यांना शंभर रुपये, गैनाथांना जाधव यांच्यातर्फे दोघींना शंभर शंभर रुपये, महेश पवार यांच्यातर्फे शंभर शंभर रुपये द्या. हे इकडे द्या पुढे. नाव सांगा त्यांचं. अतिशय डेंजरला गेली होती कुस्ती. भारत माने यांच्यातर्फे दोघींना शंभर शंभर रुपये. इकडे जा. दोन हजार सोळाला एकाच मुलीनं देशाची लाज राखली रिओ ऑलिम्पिक मध्ये. तिचं नाव साक्षी मलिक.
राहुल काळे विजय शिंदे.
भारताचा तिरंगा त्या एका लेकीमुळे वरती वरती गेला, राष्ट्रगीत गायलं गेलं, तमाम भारतीयाची छाती फुलून आली साक्षी मलिकमुळं. ऑलिम्पिकचं पदक आणलं. माणिक पाटील दोघीला शंभर शंभर रुपये. मुलीचा गर्भ पोटात म्हटलं आणि मुलीचा जन्म म्हटले की माणूस निराश होतो, पण मुली देशात कर्तृत्ववान कल्पना चावला अंतराळात गेली. सरोजिनी नायडू मुख्यमंत्री आणि इंदिरा गांधी मुख्यमंत्री, लता दीदी मंगेशकर भारतरत्न.
प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती, डॉक्टर द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती, भूदल वायुदल नदल ती नौदल तिन्ही दलाच्या प्रमुख. शुभम मुळ्याबरोबर कोण कुस्ती खेळतंय का बघा. शुभम मुळे बलदंड ताकदीचा मोहोळ तालुक्यातला ढोबगावचा भीमराव वस्तादांचा चिरंजीव आहे.
लांडे भाऊ
रामा शेख यानं कब्जा घेतलाय सचिन काळ्याचा पुळजवाडीच्या आणि घुटना ठेवलाय.
काढायचं वन एक्स वर
शंभर किलोचा बोजा मानावर बसलाय.
लाईट चमकत नाही गेली.
राहुल काळे विजय शिंदे चला. सुदेश ठाकूर संतोष जगताप चला.
इकडं सचिन पाटील आणि करण मिसाळ वादळी कुस्ती सुरू आहे. नजीक पिंपरीचं पाटील घराणं महाराष्ट्राला प्रसिद्ध. हिंद केसरी समाधान पाटील, मुंबई महापौर केसरी सचिन पाटील आकारात लढायला लागला करण मिसाळ बरोबर. या अगोदर कुस्ती अनेक वेळा झाली आहे. ह्यानं त्याला मारलंय, त्यानं ह्याला मारलंय, कुस्ती बरोबर सुटली आहे. सचिन पाटील अजून काका पवारचा पट्टा आणि करण मिसाळ शिवनेरी तालमीचा स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारेचा पट्टा, लोणी देवकाचा पोरगा. ही कुस्ती तगडी आहे. नंबर चार ची कुस्ती आहे. वस्ताद रमेश अप्पा जाधव यांच्यातर्फे स्पॉन्सर झाली कुस्ती. या गावची कुस्ती क्षेत्रातली नामवंत पैलवान स्वर्गीय माजी उपसरपंच या गावचे दत्तात्रय जाधव यांचा चिरंजीव सीताराम जाधव, सुरेश जाधव आणि रमेश जाधव हे तिन्ही भाऊ पैलवान त्यांच्यातर्फे कुस्ती स्पॉन्सर झालेली आहे. सचिनचं होम पिच आहे. सचिन दहा किलोमीटर अंतरावरती नजीक पिंपरी गाव, अख्ख्या महाराष्ट्राला प्रसिद्ध गाव. समोर करण मिसाळ. सचिन काळ्यानं तिकडे रामा शेळकेचा कब्जा घेतलाय. कुस्तीच्या रोज पिणाऱ्यांना माहिती आहे इलास वाजता ती कुस्ती काय आहे. काय मेकाले सर? हा पाचशे तुम्ही लावल्यात. वरचा जो कब्जा घेतलेला तो कुस्ती समालोचक मी धनाजी मदने माझा भाचा आहे. खालचा अतिशय गरिबीतला पोरगा. कुस्ती करा पैलवान, कुस्ती आर पार होणं मागताय. आज कुस्तीचा निकाल लागला तर उद्याच्या दीड महिन्याच्या सीझन मध्ये अनेक ठिकाणी तुमची कुस्ती येणार आहे. तुम्ही काय एकमेकाच्या समोर बिनजोड पैलवान आहे म्हणून थांबलेलं नाही. चांगली कुस्ती झाली तुमची, दहा पंधरा मिनिटं झालं, काटीकी टक्कर चालली आहे. रामाला माहिती आहे सचिनची खासियत आणि सचिनला माहिती आहे रामाची खासियत. करणला माहिती आहे सचिनची खासियत आणि सचिनला माहिती आहे करणची खासियत. गाठ पडली ठका ठका.
I P L मध्ये जे खेळाडू लिलाव मध्ये घेतात ते जगातले पाकिस्तान सोडून नुसते अस्सल खेळाडू घेतले जातात. एका ओव्हरमध्ये सहा सहा सिक्स मारणारे खेळाडू घेतात का? त्या आयपीएलच्या संघ मालकाला माहिती आहे, जर मी कप नाही जिंकला तर मी किती तोट्यात जाऊ शकतो. रमेश अप्पा यांच्यावर तुम्ही विश्वास टाकलाय. प्रत्येक पैलवानचा लिलाव करून बोलवा, पण उत्कृष्ट माल आला पाहिजे. वर्गणदार देणगीदार यांच्यामुळं हा भला मोठा कार्यक्रम साकारलाय. सचिन पाटील भात्यातला बाण काढा, तालुक्यातला प्रेक्षक तुमची कुस्ती पाहण्यासाठी आतुर झालाय. आला विजय शिंदे, साडेपाचशे किलोमीटरवरून पोरगा बोलवलाय. कुठं आहे परमेश्वर जगताप? हा योगाई परमेश्वर जगताप कुस्त्या लावण्यासाठी हातखंडा या पोराला. हा रोज कुस्त्या बघतो, देशातले कुठलंही मैदान असू द्या, परमेश्वर जगताप मोबाईल लावून बसतो. मामाच्या गावात आलाय. नाही विठ्ठल फंडकरला सुद्धा एवढ्या काटा कुस्त्या लावता येणार नाही, मी त्याच्या तोंडावर बोलतो. हा फक्त जाधव सर, हा परमेश्वर इथंच नाही, उद्या अकोल्याला या बावीस तारखेला तुम्ही बावीस तारखेला बी अशाच फायटी बघायला मिळणार. तुम्ही बजेट उपलब्ध करून देताय. हनुमान जयंतीला जवळजवळ तीस मैदान आहेत आज महाराष्ट्रात हनुमान जन्मोत्सवाच्या निमित्तानं. गैनाथांना राग येईल, जयंती कसं म्हणताय सारखं. महाराष्ट्रात अण्णा ही तपस्वी माणसं तिथं बसलेली सर्व, यांच्यामुळे बोलणं सोपं नाही. आज इथं सक्सेस होणारा माणूस महाराष्ट्रात, तिकडे काय वासरात लंगडी काय शानी. कृष्णदेव भाऊराव पाटील यांच्या मनाला आनंद वाटून कुस्ती कॉमिटीचं कौतुक करून मला शंभर रुपये दिलेले आहेत. माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग केलेली आहे. India is my country, Pandharpur is my कोथिंबीरी अवघा झाला माझा रे. संत सावता महाराजांनी भक्तीचा मळा आरणला फुलवला. शेतामध्ये भक्ती केली, हृदयामध्ये पांडुरंगाची जागा केली. सचिन रामा, सचिन करण, सचिन पाटील, करण मिसाळ. समोरून अनेक डाव आहेत. निकाल आहे, छेडी टांग आहे, धोबी आहे, मुलतानी आहे, कलाजंग आहे. निकाल भातदार सिद्धराम मधने पैलवान पंचाच्या भूमिकेत आहे. त्यांचा निकाल अनेकांना माहिती आहे. कृष्णदेव पाटील यांच्यातर्फे दोस्ती साऊंड सिस्टीमला शंभर रुपयाचं बक्षीस. निकम साहेब, दिनेश निकम तर्फे तडका न्यूज चॅनल यांना शंभर रुपये. प्रसारण थेट चाललेला आहे अखंड हिंदुस्थान पर. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, वो भारत देश है मेरा. रामा शेळक्यानं कब्जा परत घेतला सचिन काळ्याचा.
राहुल काळे चला लवकर राहुल काळे.
भविष्यामध्ये काहीतरी करायचं असेल तर हिमतीनं लढावं लागेल. रामा आणि सचिन. इकडं सचिन पाटलाचा कब्जा घेऊन घुटना ठेवण्याच्या प्रयत्नामध्ये करण मिसाळ आणि सचिन पाटील खालून काहीतरी करण्याच्या प्रयत्नात आहे. भारत मुरलीधर जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य, कुरुल ग्रामपंचायत यांच्यातर्फे माझ्या आवाजाचं कौतुक करून मला दोनशे रुपयाचं बक्षीस दिलं. भारत जाधवांचा मी मनापासून आभारी आहे. मेरी आवाज मेरी पहचान है. संजय काका कुलकर्णी यांच्यातर्फे सुद्धा कॉमेंट्रीचा आवाजाचं कौतुक करून मला शंभर रुपये दिलेले आहेत. धन्यवाद. बाबासाहेब तात्याचा ओ हो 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 वाहेगुरु. दोन्ही कुस्त्या डेंजरला. करण मिसाळ विजय झाला. लोणी देवकरचा पोरगा, स्वर्गीय दत्ताप्पा वाघमारे यांचा पट्टा. करा की टाळ्या हो. तासच तासलेली पोरं. सचिन पाटलासाठी टाळ्या आणि करण मिसाळसाठी टाळ्या. एका विजयानं कोण सिकंदर होत नाही, एका पराजयानं कोण फकीर होत नाही. सचिन, कभी खुशी कभी गम, ये तो चलता ही रहता, इसी का नाम जिंदगी बोलता है.